झगमगत्या विश्वात अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्यांनी बॉलिवूडला अनेक सुपरहिट सिनेमे दिले. पण त्यांच्या खाजगी आयुष्यात अशा काही घटना घडल्या ज्यामुळे अभिनेत्रीने थेट बॉलिवूड सोडायचा निर्णय घेतला. पण अभिनेत्रीचा बॉलिवूडमध्ये असलेला मोलाचा वाटा चाहते विसरू शकले नाहीत. अशा एका अभिनेत्रीपैकी एक म्हणजे अभिनेत्री अर्चना जोगळेकर. अर्चना यांनी अनेक सिनेमांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या, चाहत्यांचं मनोरंजन केलं. पण सिनेमाचं शूटिंग करत असताना अर्चना जोगळेकर यांना मोठा धक्का बसला. सध्या सर्वत्र अर्चना जोगळेकर यांच्यावर आलेला वाईट प्रसंग चर्चात रंगला आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली जेव्हा अर्चना जोगळेकर उडिसा भाषेतील एक सिनेमाचं शूटिंग करत होत्या तेव्हा एका व्यक्ती सेटवर चाहता म्हणून आला आणि त्यांच्यावर विनयभंगाचा प्रयत्न करू लागला. एवढंच नाही तर जेव्हा त्या व्यक्तीने अर्चना यांना निर्जनी स्थानी बोलावलं तेव्हा देखील त्याने अभिनेत्रीवर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा अर्चना यांनी स्वतःला त्या व्यक्तीच्या तावडीतून सोडवलं. पण या घटनेचा अर्चना यांच्या मनावर खोल परिणाम झाला. रिपोर्ट रिपोर्टनुसार अभिनेत्रीवर विनयभंगाचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीला त्यावेळी लोकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. त्यानंतर त्याला अठरा महिन्यांची शिक्षा देखील झाली. या धक्कादायक घटनेनंतर अर्चना जोगळेकर यांनी इंडस्ट्री आणि झगमगत्या विश्वाचा निरोप घेतला. आता अर्चना जोगळेकर अमेरिकेत डान्स क्लासच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शास्त्रीय नृत्याचं प्रशिक्षण देत आहेत. शूटिंगदरम्यान घडलेल्या घटनेनंतर अर्चना यांचं पूर्ण आयुष्य बदललं. धक्कादायक घटनेनंतर इंडस्ट्री सोडण्याचा निर्णय घेतला. यशाच्या उच्च शिखरावर असताना अर्चना यांनी लग्न केलं आणि अमेरिकात शिफ्ट झाल्या. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली अर्चना यांनी न्यू न्यूयॉर्कमध्ये डान्स स्कूलची स्थापना केली. एका मुलाखतीत अर्चना जोगळेकर यांनी खाजगी आयुष्याबद्दल मोठा खुलासा केला. पतीसोबत घटस्फोट झाला असून अर्चना आता मुलासोबत राहतात. अर्चना जोगळेकर यांनी किस्सा शांती का, कर्मभूमी आणि फुलवंती यासारख्या प्रसिद्ध टीव्ही शोमध्ये महत्त्वाची भूमिका साकारली. चाहत्यांच्या मनात राज्य केलं. अनेक सिनेमांमध्ये देखील अर्चना जोगळेकर यांची भूमिका साकारलेली होती. आजही चाहते त्यांना विसरू शकले नाहीत. पण त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असतात. अनेक सेलिब्रिटीसोबत देखील अर्चना जोगळेकरचा फोटो आणि व्हिडिओ पोस्टरवर असतात.
अर्चना जोगळेकर या घटनेने खूप घाबरल्या आणि त्यांनी आपला देश सोड सोडून अमेरिकेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. तर तुम्हाला अर्चना जोगळेकर ह्या आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, आत्तापर्यंत तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला सुद्धा विसरू नका. तर धन्यवाद.